बातमी Solapur मध्ये आहे. Solapur आत शिवजन्मोत्सव साजरा केला जातोय. छत्रपती शिवाजी महाराज चौकात बालशिवबांचा पाळणा सोहळा पार पडतोय. जिल्ह्यातील वीरमाता वीरपत्नींच्या हस्ते हा पाळणा सोहळा पार पडतोय. विशेष म्हणजे यंदाच्या वर्षी माँसाहेब जिजाऊंच्या वंशज संगीताराजे जाधवर, तानाजी मालुसरे यांच्या वंशज शीतलताई मालुसरे, रायबा मालुसरे हे देखील या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. दरवर्षी हा अभूतपूर्व पाळणा सोहळ्याला Solapur आतल्या हजारो महिला उपस्थित राहतात. छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव साजरा करत असतात. रात्री बरोबर बारा वाजता हा पाळणा सोहळा संपन्न होणार आहे. आपले प्रतिनिधी आफताब शेख आता आपल्या सोबत आहेत ताजे अपडेट्स देण्यासाठी. आफताब,
अश्विन, खरं तर ज्या क्षणाची सोलापूरकर दरवर्षी वाट बघत असतात तो क्षण आता जवळ आलेला आहे. अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सोहळा जो आहे, पाळणा सोहळा जो आहे तो रात्री बरोबर बारा वाजता साजरा होणार आहे. आणि आपण या ठिकाणी बघता की फटाक्यांची आतिषबाजी असेल, जल्लोष असेल तो सुरू झालेला आहे. खरं तर दरवर्षी आपण उत्साहाने या क्षणाची वाट बघत असतो आणि तो क्षण जवळ आलेला आहे. काय सांगाल, कशा भावना आहेत?
आम्हाला म्हणजे इतका आनंद होतो आणि आतुरतेने आम्ही ह्या दिवसाची वाट बघत बसतो. हा दिवस म्हणजे आमच्यासाठी अ, खूपच एकदम आ- आनंददायी आहे. आम्हाला आमच्या राजाचं कौतुक करावे तेवढे थोडं आहे. आणि भीती कसलीच भीती नाही, काय नाही. एक दीड वाजेपर्यंत आम्ही थांबले तरी आम्हाला एकदम चांगलं वाटतं. म्हणजे.
अश्विन, खरं तर दरवर्षी जे आहेत ते हजारोंच्या संख्येनं महिला ज्या आहेत ते Solapur आतल्या या छत्रपती शिवाजी महाराज चौकात येत असतात आणि इथंच हा सगळा पाळणा सोहळा जो आहे तो संपन्न होत असतो. वीर माता असतील, वीर पत्नी असतील यांच्या हस्ते हा पाळणा सोहळा जो आहे तो संपन्न होत असतो. यंदाच्या वर्षी माँसाहेब जिजाऊंच्या वंशज असतील, तानाजी मालुसरे यांच्या वंशज यांचे वंशज असतील ते देखील प्रामुख्याने या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. आणि जिल्हा प्रशासनातल्या ज्या सगळ्या महिला अधिकारी आहेत, Solapur महानगरपालिकेचे आयुक्त असतील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. आणि रात्री बाराच्या ठोक्याची हे सगळे वाट बघतायत आणि पाळणा सोहळा जो आहे तो या ठिकाणी संपन्न होणार आहे. बाळ शिवबाचा पाळणा दरवर्षी या छत्रपती शिवाजी महाराज चौकात होत असतो आणि महिला ज्या आहेत मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असतात आणि तो पाळणा सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. अगदी नटून थटून पारंपरिक वेशात ज्या आहेत त्या महिला या ठिकाणी आल्या आहेत. आपल्या चिमुकल्या मुलांना देखील सोबत आणलेला आहे आणि उत्साहामध्ये आपल्या राजाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जो आहे तो या ठिकाणी साजरा या सगळे शिवभक्त या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी काही क्षणाची प्रतीक्षा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जन्म सोहळा, पाळणा सोहळा जो आहे तो Solapur आत साजरा होणार आहे. अश्विन.
धन्यवाद आफताब या माहितीबद्दल. बातमीचे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेतच राहू. पंतप्रधान मोदींनी आज भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनात संबोधित केलंय. यावेळी त्यांनी विरोधकांवर निशाणा साधला. आज विरोधी पक्षाचे नेते देखील एनडीए सरकार चारशे पारचे नारे लावतायत असा टोला मोदींनी लगावलाय. तर एनडीएला चारशे पार करण्यासाठी भाजपला तीनशे सत्तर जागांचा माइलस्टोन पार करावा लागेल असं मोदी म्हणतायत.
आज विपक्ष के नेता भी एनडीए सरकार चार सौ पार के नारे लगा रहे हैं और एनडीए को चार सौ पार कराने के लिए भाजपा को तीन सौ सत्तर का माइलस्टोन पार करना ही होगा.
जर महायुतीने आरपीआयला एकही जागा दिली नाही तर आम्हाला तोंड दाखवायला जागा उरणार नाही, असं वक्तव्य रामदास आठवलेंनी केलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.